नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणची 200 प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, जिल्हा परिषद भरती असेल, राज्य उत्पादन शुल्क, MPSC ग्रामसेवक, महाराष्ट्रामधील जवळपास सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे मराठी व्याकरणचे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, आही भुजंग हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? आही आणि भुजंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आही आणि भुजंग हे शब्द साप या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, अपमान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. अपमान या ठिकाणी शब्द आहे, तर अपमान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, अपमानचा विरुद्ध अर्थी शब्द सन्मान या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समाजाची सेवा करणारा अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर समाजाची सेवा करणारा समाजसेवक या ठिकाणी अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द होईल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, दुआब या ठिकाणी अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, उपांत्य या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. उपांत्य या ठिकाणी एक शब्द आहे, तर उपांत्य या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर उपांत्य म्हणजे शेवटून दुसरा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मी सिनेमा पाहिला हे वाक्य आपल्याला अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य करायचं आहे. मी सिनेमा पाहिला या ठिकाणी हे वाक्य आहे, तर या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळी वाक्य करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपूर्ण भविष्यकाळी या ठिकाणी वाक्य ए असेल, मी सिनेमा पाहत असेल हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? सूर्यास्त या ठिकाणी शब्द आहे, तर सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे, सूर्यास्त हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे.
प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य आहे आजच मी गावाहून आलो, तर अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर अधोरेखित शब्द कोणता आहे? गावाहून, ऊनहून. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 यायला पाहिजे, पंचमी विभक्ती या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, प्रतिक्षण या ठिकाणी एक शब्द आहे, तर प्रतिक्षण या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. प्रतिक्षण या ठिकाणी शब्द आहे, तर कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 व्हायला पाहिजे, अव्ययभाव समास या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, केशव कुमार हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रल्हाद केशव अत्रे या कवींचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य आहे त्याने हे चित्र काढले आहे, या ठिकाणी वाक्य आहे, तर या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, खालील शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. तर या ठिकाणी शब्द आहे साखर भात, तर साखर भात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुल्लिंग या ठिकाणी साखर भात या शब्दाचं लिंग होईल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्णविराम हे विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी बघा काय विचारले, जहाजांचा समूहदर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर जहाजांचा काफिला असतो, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य समूहवाचक शब्द असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आपल्यासमोर 4 शब्द आहेत, तर 4 शब्दापैकी आपल्याला योग्य शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर तीर्थरूप या ठिकाणी आपला योग्य शुद्ध शब्द असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, दर्पण मुकुर हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? दर्पण आणि मुकुर हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आरसा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा खालीलपैकी कोण असतो? ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब असतात तो खालीलपैकी कोण असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 यायला पाहिजे, आजानुबाहू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. खाली आपल्यासमोर 4 शब्द आहेत, तर या ठिकाणी एक शब्द आहे काल, या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. या ठिकाणी एक शब्द आहे काल, तर काल हा शब्द कोणत्या प्रकारच्या जातीचा शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, काल या ठिकाणी क्रियाविशेषण या जातीचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. पाटील या शब्दाचं आपल्याला भाववाचक नाम करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाटील या शब्दाचं भाववाचक नाम पाटील या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. खालील शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. आपल्यासमोर 4 <clears throat> नाम आहेत, तर आपला विशेष नाम ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विशेष नाम ऑप्शन क्रमांक 1 मोत्या या ठिकाणी आपलं विशेष नाम होईल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो या ठिकाणी या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. पिवळ्या फुलांची ओळ शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. पिवळ्या फुलांची ओळ अनेक शब्दाबद्दल आपला योग्य शब्द निवडायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 सोनावळ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. खालीलपैकी आपल्याला वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार निवडायचा आहे. खालीलपैकी आपल्याला वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार निवडायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 कणिक तिमणे या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार होईल. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मराठी भाषेमध्ये एकूण 34 व्यंजने आहेत. पुढचा प्रश्न मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. मार्च नंतर एप्रिल महिना येतो या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर शब्दयोगी अव्यय अधोरेखित शब्दाची जात असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. पुढील पर्यायापैकी आपल्याला नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. पुढील पर्यायापैकी आपल्याला नपुसकलिंगी पर्याय ओळखायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 किरडू या ठिकाणी नपुसकलिंगी शब्द होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढील शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य आहे पावसामध्ये भिजू नका पावसात. तर या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची, पावसात त इ आ, तर सप्तमी विभक्ती ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे.
महाराजांचा थाटच वेगळा अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 असेल षष्ठी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. मी देशाची पंतप्रधान झाले तर या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. मी देशाची पंतप्रधान झाले तर हे वाक्य कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 व्हायला पाहिजे, उद्गारार्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, सकर्मक कर्तरी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणती विरामचिन्हे वापरतात? संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणती विरामचिन्हे वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 यायला पाहिजे, संबोधनाच्या वेळी स्वल्पविराम प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. पुढील वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्य आहे सूर्य डोंगराआड जात असतो हे वाक्य, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर सूर्य डोंगराआड जात असतो हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे. राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 त्यांना विग्रह असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर खालीलपैकी काय असेल? जेवण बरोबर झोप. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर खालीलपैकी काय असेल? जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर पुढीलपैकी काय असेल? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 झोप बरोबर निद्रा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. सचिन हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 हुशार या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम यांचा तो उपयोग करतो. पुढचा प्रश्न पाहूया, माझा चष्मा आण या वाक्यामधलं आण हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? माझा चष्मा आण, तर आण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. जिभेला हाड नसणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. जिभेला हाड नसणे तर वाटेल ते बोलणे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आपल्या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, गाय झाडाखाली बसली या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे, शब्दयोगी अव्यय या ठिकाणी अधोरेखित शब्दाची जात असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी काय असतात? केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी काय असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, केवल प्रयोगी अव्यय हे भावनाप्रधान असं ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, राम सतत गावी जात असे हे खालीलपैकी कोणत्या काळामधलं वाक्य आहे? राम सतत गावी जात असे हे कोणत्या काळामधलं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 यायला पाहिजे, राम सतत गावी जात असे हे वाक्य रीती भूतकाळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, भावे प्रयोगाचं आपल्याला उदाहरण ओळखायचं आहे. भावे प्रयोगाचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, आईने मुलास समजविले या ठिकाणी भावे प्रयोगाचं हे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, धनुष्य या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द निवडायचा आहे. धनुष्य या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द निवडायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कोदंड या ठिकाणी धनुष्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी ज्याला सीमा नाही शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याला सीमा नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? तर असीम या ठिकाणी अनेक शब्दाबद्दल शब्द असेल. प्रश्न क्रमांक पुढचा, अकलेचा खंदक म्हणजेच खालीलपैकी काय असतो? अकलेचा खंदक याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, अकलेचा खंदक म्हणजे अतिशय मूर्ख मनुष्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 49, कणिक तिमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कणिक तिमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय. कणिक तिमणे तर खूप मारणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अभ्यस्त शब्द असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, द्विगुणित हे संख्यावाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा, अनुस्वार आणि विसर्ग यांना पुढीलपैकी काय म्हणतात? अनुस्वार आणि विसर्ग यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, त्यांना स्वरादी असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहतो, तो नेहमीच आजारी असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तो नेहमी आजारी असतो हे वाक्य आहे, तर हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, तेजी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तेजी या ठिकाणी शब्द आहे, तर तेजी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, तेजी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तेजी या ठिकाणी शब्द आहे, तर तेजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर तेजी बरोबर मंदी या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक दुसरा, यातायात या ठिकाणी शब्द आहे, तर यातायात या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. यातायात. तर विद्यार्थी मित्रांनो, यातायात म्हणजे त्रास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, दंत तालव्य वर्ण आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी दंत तालव्य वर्ण आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चांदोबा या ठिकाणी दंत तालव्य वर्ण असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सामान्य नाम असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सामान्य नाम खालीलपैकी कोणता आहे? ते सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, वही या ठिकाणी सामान्य नाम असलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. तर डबे या ठिकाणी अनेक वचनी असलेला शब्द होईल.
ऑप्शन क्रमांक 5वा पाहूयात, आख्यायिका या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. आख्यायिका या ठिकाणी शब्द आहे, तर आख्यायिका या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. आख्यायिका तर पुराण कथा या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात, आमच्या दारावरून हत्ती गेला या वाक्यामध्ये लक्षणार्थ सूचित करणारा शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आमच्या दारावरून हत्ती गेला या वाक्यामध्ये लक्षणार्थ सूचित करणारा शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, दारावरून या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात, सर्वनामांना पुढीलपैकी काय म्हणतात? सर्वनामांनाच पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वनामांना प्रतिनामे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, हिरवीगार या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. हिरवीगार या ठिकाणी शब्द आहे, तर हिरवीगार या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे, तर विशेषण या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक 9वा पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला पररूप संधीचं उदाहरण ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 सांगेल या ठिकाणी पररूप संधीचं उदाहरण होईल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, मंगल या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. मंगल या ठिकाणी शब्द आहे, तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मंगलचा अमंगल या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द होईल. पुढचा प्रश्न पाहू, समशेर या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. समशेर या ठिकाणी शब्द आहे, तर योग्य समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा समशेर, तर तलवार या ठिकाणी समान अर्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, ज्याला सीमा नाही शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगा. ज्याला सीमा नाही असीम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, मोराच्या ओरडण्याला केकराव असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला अभ्यस्त शब्द निवडायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला अभ्यस्त शब्द निवडायचा आहे, तर आंबट चिंबट या ठिकाणी अभ्यस्त शब्द होईल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला परभाषीय शब्द निवडायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला परभाषीय शब्द निवडायचा आहे, तर इनाम या ठिकाणी परभाषीय शब्द होईल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, हा आंबा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं आपल्याला उपमान ओळखायचं आहे. या ठिकाणी वाक्य आहे हा आंबा प्रत्यक्ष साखरच, याच्यामधलं आपलं उपमान ओळखायचं आहे, तर साखर या ठिकाणी या वाक्यामधलं उपमान असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, चोरभय या शब्दाची आपल्याला योग्य समास ओळखायचा आहे. चोरभय या ठिकाणी एक शब्द आहे, तर योग्य समास आपल्याला ओळखायचा आहे. तत्पुरुष समास या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात, मी संध्याकाळी गाणे ऐकते किंवा रियाज करते हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य संयुक्त वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. मुलांनी पालकांना घेऊन यावे या ठिकाणी वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखाय, सकर्मक भावे या ठिकाणी वाक्याचा प्रयोग असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण आहे? आसपास. तर आसपास हे स्थलवाचक क्रियाविशेषण या प्रकारचं क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 21, दसपट रुपये विशेषणाचा खालीलपैकी कोणता प्रकार आहे? दसपट विशेषणाचा खालीलपैकी कोणता प्रकार आहे? आवृत्तीवाचक विशेषणाचा प्रकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 यायला पाहिजे, सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. भूतकाळामधल्या क्रिया खालीलपैकी काय असतात? भूतकाळामधल्या क्रिया पुढीलपैकी काय झालेल्या असतात? तर भूतकाळामधल्या क्रिया ह्या घडलेल्या असतात. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. माणसाने इतरांचा द्वेष करू नये या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखाय, ने एशी. तर विद्यार्थी मित्रांनो, ने एशी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. राजाने राजवाडा बांधला वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. राजाने राजवाडा बांधला या ठिकाणी आपल्याला वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे सर्व विषयाच्या सर्व परीक्षेसाठी लागणारे अतिसंभाव्य GK आपल्याकडे प्रश्न अवेलेबल आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप करून तुम्ही पोलीस भरती असेल, जिल्हा परिषद भरती असेल, महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेत लागणारे अतिसंभाव्य प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही ते फक्त आणि फक्त 99 रुपये पे करून तुम्ही घेऊ शकता.